नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बघणार आहोत कोळंबी फ्राय. तर हे मी अर्धा किलो कोळंबी घेतलेत, ते आता जरा धुवून घेणार आहे, त्याचे धागे वगैरे काढून. तर हे कोळंबी आपण धुवून घेतलेत. तर ह्याला सगळे मसाले वगैरे लावून मॅरिनेट करायला ठेवणार आहे. तर मी 1 चमच मीठ टाकते, 1 चमच तिखट, इथं थोडा हिंग टाकते, अर्धा चमच हळद, अर्धा ते 1 चमच धना जिरा पावडर, आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीरची इथे थोडी पेस्ट घालून घेतलेली आहे. ते आता पूर्ण मिक्स करणार आणि ठेवून देणार 15-20 मिनटं. तर हे इथे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे असंच ठेवून देणार. ह्यामध्ये मी रवा, बारीक रवा घेतलेला आहे, तिखट, मीठ, हळद आणि थोडासा गरम मसाला. तर हे कोळंबीसाठी आपण हे केलेलं आहे, रवा वगैरे वरून लावण्यासाठी. पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं. तर इथे गॅस लावून आपण तवा ठेवून ते कोळंबी ते ठेवलेले होते 15-20 मिनटं, तर ते फ्राय करायला घेणार आहोत. आता मी इथे लिंबू टाकून घेते. तर आपण हे कोळंबी फ्राय करायला जेव्हा घेतो तेव्हाच लिंबू टाकून घ्यायचा, कारण ते आधी लावून ठेवलं मॅरिनेट करण्यापूर्वी तर ते थोडासा कडवटपणा लागतो त्याचा, त्यामुळं तो जस्ट फ्राय करायला घेतो तेव्हाच टाकायचं, पिळून घ्यायचा. तर इथं आपण तेल टाकून घेतोय.
हा मी लोखंडी तवा वापरलेला आहे, त्याच्यामध्ये छान हे होतं, फ्राय होतं. तर हे लिंबू टाकलेलं आपण मिक्स करून घेऊया चांगलं, हातानेच मिक्स करायचं, छान हे होतं. आणि रव्याचं जे कोटिंग केले त्याच्यामध्ये घोळवून घेऊन एक एक आपण फ्राय करून घ्यायचा. एक एक कोळंबी आपण फ्राय करून घेतोय आता. जेवढे तेलात बसतील तेवढे आपण टाकून घेतोय, थोडे थोडे करून फ्राय करून घ्यायचे. तर ही मंद गॅसवर चांगली 2-4 मिनटं होईपर्यंत भाजून घ्यायची एक साईड, नंतर मग दुसरी साईड पलटायची. 5 ते 3 मिनिट झालेले आहेत, 3-4 मिनिट. तर एक साईड भाजून झालेली आहे, आता आपण पलटून घेऊया. हे आता पलटून झालेले आहेत. दुसऱ्या बाजूनी पण आपण 3-4 मिनिटं चांगले भाजून घ्यायचे. तर सिम्बाला पण बघा आमच्या वास लागलेला आहे, तो पण माव माव करतोय. सिम्बा पण वाट पाहतोय कधी कोळंबी फ्राय होत आहेत. तर ही आता मी दोन्ही साईडनी चांगली छान भाजून घेतलेली आहेत. कलर पण बघा किती छान आलेला आहे. तर आपण ही आता काढूया एका प्लेटमध्ये. तर हे कोळंबी फ्राय झालेले आहेत. तर हे आम्ही अशा प्रकारे आपण प्लेटिंग करून घेतलेले आहे. हे आतून सॉफ्ट वरून करकरीत इतके छान लागतात ना, तुम्ही पण नक्की ट्राय करा.
आणि तुम्हाला हे माझे कोळंबी फ्राय आवडले असतील तर नक्की मिस्टर अँड मिसेस या माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.